नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या भागामध्ये सायलीची ती अवस्था पाहून अर्जुन खूप रडत असतो आणि तो प्रताप त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन म्हणत असतो की डॅड, मी खरंच सायलीला खूप त्रास दिला आणि मी तिची अशी अवस्था नाही बघू शकत. सायली शुद्धीवर कधी येतात? तर प्रताप अर्जुनला समजावतो आणि जवळ घेऊन म्हणतो की अरे अर्जुन, आपल्याला असं धीर सोडून कसे चालेल आणि सायलीला तुझ्या प्रेमासाठी नक्की बरे तर व्हावेच लागेल, तिला यातून बाहेर यावेच लागेल. अर्जुन रडतच म्हणतो की डॅड, सायली बरी होईल ना? आणि हे खरंच एखाद्या वाईट स्वप्नासारखे वाटते. डॅड, माझी सायली नक्की बरी होईल ना? तर प्रताप म्हणतो की अर्जुन, तू रडू नकोस, सगळे व्यवस्थित होईल. अरे अर्जुन, मला सांग, आपल्या सायलीने कधी कुणाचे वाईट केले का? नाही ना? मग देव तरी कशी कधी तिचे वाईट करीन? आपली सायली नक्की बरी होणार आहे. तर अर्जुन सायलीची ती अवस्था बघून खूप रडत असतो. तर प्रताप त्याला बाजूला घेऊन जातो. त्यानंतर इकडे प्रिया धावतच ही रूममध्ये येते, कारण नागराजचा तिला फोन आलेला असतो. प्रिया मात्र खूप घाबरते की प्रतिमाला मारण्याचा तिचा प्लॅन हा फ्लॉप झालेला आहे, हे त्याला मी कसे सांगू, कसे उत्तर देऊ? आणि घाबरतच ती फोन उचलते. तर नागराज तिला म्हणत असतो की काय गं, हॅलो, काय फोन उचलण्यासाठी इतका वेळ का लागतो? मग काय आहे आज प्रतिमा ऑपरेशनचा आज महत्त्वाचा दिवस आहे, मग फोन तुझ्या हातात असायला नको का? आपला माणूस तयारच आहे आणि सर्व सुभेदार हे दहीहंडीसाठी बाहेर गेले आणि प्रतिमा एकटीच आतमध्ये असल्यानंतर तू लगेच मला मेसेज करायचा, आपला माणूस तेथे येईल आणि त्याला तू सिग्नल देईल आणि लगेच तू त्याला प्रतिमाकडे घेऊन जायचे. तेव्हा प्रिया म्हणते की एक मिनिट, तुम्ही उगाच तुमच्या तोंडाची वाफ वाया घालू नकास, आपला प्लॅन फ्लॉप झाला ते ऐकल्यानंतर महिपत लगेच रागाने म्हणतो की ए, काय बोललीस तू, परत बोल. तेव्हा प्रिया घाबरतच म्हणते की हे पहा, माझा त्यात काही दोष नाही, सुभेदारांच्या घरी दहीहंडी होणार नाही, ना घरात गर्दी असणार आणि ना बाहेर, आणि तुम्ही प्रतिमापर्यंत नाही पोहोचू शकणार. तेव्हा महिपत विचारतो की काय ग, दहीहंडी होणार नाही म्हणजे हे सर्व सुभेदारांच्या मनावर आहे की काय, त्यांच्या मनावर ही दहीहंडी होते की काय? तर प्रिया सांगते की काल रात्री सायली जिन्यावरून पडली आणि ती बेशुद्ध झालेली आहे, तिला लागले, तिच्या कानातून सुद्धा रक्त येते, ती हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे, मग दहीहंडी कशी होईल? तेव्हा नागराज विचारतो की काय ती सायली पडलीच कशी? तर प्रियाला तिने ढकलून दिल्यानंतर सायलीची कशी अवस्था झाली असते हे सर्व आठवते. परंतु प्रिया मात्र नागराजला खोटं बोलते, आमच्यामध्ये थोडंसं भांडण झाले आणि माझं साधं बोट तिला लागलं आणि ती लगेच वरच्या पायरीवरून खाली गरगळत गेली. तेव्हा महिपत म्हणतो की काय ग, आपले काय ठरले होते आणि तू काय त्या नळावर भांडत बसली? तेव्हा प्रिया म्हणते नळावर नाही, जिन्यावर. तर लगेच महिपत ओरडतो की आग लागली तुझ्या त्या जिन्याला, जिन्यासकट मी तुला जाळून टाकेन, कळले का? तेव्हा नागराज महिपतला विचारतो की आता नेमकं काय करायचे? तर महिपत म्हणतो की जे ठरले होते नागराज सेठ तेच होणार. आणि प्रियाला म्हणतात की माझी माणसं छू म्हणायची वाट बघतात आणि ती इथून निघणार तोच ती प्रतिमाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुझी आणि फोन ठेव. रागाने तो प्रियावर ओरडतो. प्रियाला तर खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे हॉस्पिटलला चैतन्य हा डब्बा घेऊन येतो आणि कल्पना, प्रताप, अर्जुन यांना तो थोडंसं खाऊन घ्या म्हणून आग्रह करत असतो आणि चैतन्य अर्जुनजवळ येऊन बसतो. अर्जुनची अवस्था त्याला बघवत नसते आणि तो अर्जुनला म्हणतो की आजीने घरून डबा पाठवला, आपण कॅफे कॅन्टीनमध्ये जाऊयात आणि थोडं थोडं खाऊयात. अर्जुन मात्र खायला तयार नसतो. चैतन्य म्हणतो की अरे असे केल्याने कसे होईल, तुला तुझ्या तब्येतीसाठी तरी थोडंसं खायला हवे. परंतु अर्जुन ऐकायला तयारच नसतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की अरे तू जर काही खाल्ले नाही तर काका आणि मावशीसुद्धा काही खाणार नाही आणि त्यांना जर काही झाले तर ते सहन होणार आहे का? तर अर्जुन लगेच उठतो आणि प्रताप आणि कल्पना या दोघांजवळ येतो. अर्जुन त्या दोघांना म्हणतो की डॅड आणि मॉम, पूर्ण आजीने जेवण पाठवलेले आहे, प्लीज तुम्ही दोघं जेवून घ्या. तेव्हा कल्पना म्हणते की अरे नाही, भूक नाही आणि बाळा तू सुद्धा काही खाल्लेले नाही. प्रताप म्हणतो की अरे अर्जुन, अरे सायली जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत घशाखाली घास तरी उतरेन का आमच्या. आणि प्रताप परत अर्जुनच्या हातामध्ये तो डब्बा देतो. तर अर्जुन चैतन्याकडे तो डबा ठेवण्यासाठी देतो. त्यानंतर अर्जुन हा सायलीकडे येतो आणि त्या रूममधून तो सायलीला पाहत असतो. तेव्हा मात्र डॉक्टर येतात आणि लगेच सर्वजण डॉक्टर जवळ येतात, परंतु डॉक्टर मात्र अजून सायली शुद्धीवर नाही असे सांगतात. तर अर्जुनला आणखीनच वाईट वाटते. त्यानंतर इकडे प्रतिमा ही पूर्णाई आजी देवघरात आहे हे बघून ती लगेच सायलीच्या रूमकडे येते आणि सायलीचा दरवाजा उघडून पाहते. प्रतिमाला कुठेही सायली दिसत नाही आणि ती परत खाली येते आणि पूर्णाई आजीकडे पाहत असते. प्रतिमाच्या जीवाला सुद्धा घोर लागलेला असतो की सायली कुठे गेली असेल म्हणून ती परत बाहेर येते. त्यानंतर इकडे सुद्धा सर्व धावपळ सुरू असते, पण सायली काही शुद्धीवर आलेली नसते. त्यानंतर इकडे प्रियाला मात्र खूप टेन्शन आलेले असते, कारण ह्या घरामध्ये आज तर दहीहंडी होणार नाही, मग प्रतिमा एकटी तिला कशी सापडणार? या टेन्शनमध्ये असताना अस्मिता तेथे येते. अस्मिता म्हणते की काय गं तन्वी, तू इतकी टेन्शनमध्ये का दिसतेस? तू पण बाकीच्यांसारखं सायलीची काळजी वगैरे करायला लागली तर नाही ना? तर प्रिया म्हणते की नाही ग, आणि म्हणून जाते की मी प्रतिमा आत्या, आणि परत ती स्वतःला अंध म्हणजे बंद होते आणि म्हणते की नाही, मी माझ्या आईचा विचार करते, तिची मला जरा काळजी वाटते. तर अस्मिता विचारते की अगं तुला प्रतिमा आत्याची काळजी का वाटते? प्रिया म्हणते की अगं माझी आई सायलीला कायम चिटकून असते आणि सायली आता हॉस्पिटलला गेली म्हणून तिला त्रास होत असेल, कारण ती कुठे दिसत नाही. तेव्हा अस्मिता म्हणते की अगं त्रास तर तेव्हा होईल जेव्हा प्रतिमा आत्याला माहिती होईल की सायली हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून. प्रिया विचारते की म्हणजे काय? तर अस्मिता सांगू लागते की सायली जिन्यावरून पडली हे रविराज काका आणि पूर्णाई आजी यांनी प्रतिमा आत्यापासून लपून ठेवले आणि हे प्रतिमा आत्याला माहिती नाही. पूर्णाई आजीने तिला खोटं सांगितलं की सायली तिच्या मैत्रिणीकडे गेले आणि तेवढ्यात प्रियाला हा खूप मोठा असा क्ल्यू मिळतो. प्रिया विचारते की का गं त्यांनी असे का केले? अस्मिता म्हणते की का गं म्हणजे हे सर्व ऐकल्यानंतर प्रतिमा आत्याला तर मोठा धक्का बसला असता आणि तिने हट्ट धरला असता की मला सायलीला भेटायचे आणि हे सर्व ऐकून तिला जर पॅनिक अटॅक आला असता तर काय करायचे? म्हणजे अगं हे मला नाही वाटत, हे रविराज काकांना वाटते, म्हणून त्यांनी आणि पूर्णाई आजीने मला धमकी दिली. काही झाले तरी प्रतिमा आत्याला मात्र कळून द्यायचे नाही की सायली हॉस्पिटलमध्ये आहे ते. आणि प्रिया लगेच धावतच इकडे प्रतिमा आत्याकडे येते. अस्मिता विचार करते की ही अशी धावत का गेली असेल आणि जाऊन दे. तर इकडे प्रिया ही ती प्रतिमा आत्याजवळ आल्यानंतर प्रतिमा घाबरते आणि जायला निघते. तर प्रिया म्हणते की अगं आई थांब ना. अगं आई मी तुझ्या अजिबात मायेने जवळ येणार नाही, कारण मला माहिती आहे की मी कितीही जवळ आले तरी तुला अजून माझ्या मायेची सवय नाही. जोपर्यंत तुम्हाला मुलगी मानत नाही तोपर्यंत मी धीर धरणार आहे आणि काय करू, मला राहवलेच नाही, तुझ्याबरोबर बोलण्यासाठी मी आले. बाहेर सर्वजण अपसेट आहे गं आई, म्हणून मी माझं मन मोकळं करण्यासाठी कुणाकडे जाऊ म्हणून तुझ्याकडे आले. मला सायलीची खूप काळजी वाटते आणि डॉक्टर म्हणतात की सायलीला शुद्ध येईल किंवा नाही येईल असे म्हणतात. ते ऐकून तर प्रतिमाला खूप धक्का बसतो. तेव्हा प्रतिमा लगेच खुणावून विचारत असते की सायलीला काय झाले? तर प्रिया म्हणते की अगं तुला पूर्णाजीने काहीच सांगितले नाही. तर प्रतिमा आत्या नाही बोलते. प्रिया म्हणते की अगं तिला सिटी हॉस्पिटलला ॲडमिट केलेले आहे, तिला खूप मार लागला, ती शुद्धीवर येते की नाही असे डॉक्टरांनी सांगितले. आणि प्रतिमा लगेच तिला म्हणते की मला घेऊन चल. तर प्रियाच्या अगदी मनासारखे होते आणि तुला कोणीतरी खरंच घेऊन जायला हवे हॉस्पिटलला. बाबा आणि पूर्णाजी फक्त रडत बसले आणि हे बघ आई, तू त्यांना सांगू नको तुला हॉस्पिटलला घेऊन जायला, त्यांना आणखी त्रास नको आणि ती सिटी हॉस्पिटल तर आणखीनच दूर आहे आणि आपलीकडचे ते एस टी स्टँड आहे ना त्याच्या जरा जवळच ते आहे सिटी हॉस्पिटल. आणि आई तू काळजी करू नको, मी देवाकडे प्रार्थना करेन की सायलीला त्या सिटी हॉस्पिटलमध्ये चांगली ट्रीटमेंट मिळून दे आणि सिटी हॉस्पिटलमधून लवकरात लवकर तिला परत येऊन दे. तर ते ऐकून प्रतिमाला तर आणखीन खूप वाईट वाटत असते, तिला सायलीची काळजी लागलेली असते. तेव्हा प्रिया तिथून लपून बसण्याचे नाटक करते, प्रतिमाला काही चैन देत नाही आणि शेवटी ती सायलीला पाहण्यासाठी सिटी हॉस्पिटलला जायला निघते. प्रिया मात्र हे सर्व लपून पाहते आणि जा जा प्रतिमा जिने नाही मरले आपली मौत खूप खुश होते. त्यानंतर इकडे हॉस्पिटलला डॉक्टर बाहेर येतात तर अर्जुन धावतच विचारतो की सायली कधी शुद्धीवर येईल डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणतात की सांगता येत नाही. अर्जुन तर इतका ओरडतो आणि काय तुम्ही कालपासून माझ्या बायकोला इथे ॲडमिट केले आणि तुम्ही तिच्यावर ट्रीटमेंट का करत नाही? तर सर्वजण लगेच अर्जुनजवळ गोळा होतात. अश्विन धावतच येतो आणि तो अर्जुनला म्हणतो की दादा तू शांत हो. तर अर्जुन म्हणतो की मी अजून किती शांत हो, किती वाट बघू? तेव्हा डॉक्टर म्हणतात की मिस्टर अर्जुन अजून थोडीशी वाट बघावी लागणार आहे, प्लीज तुम्ही यांना शांत करा. तेव्हा अश्विन म्हणतो की अरे दादा, वहिनी शुद्धीवर काय येत नाही यातून आम्हाला खरे अजून क्लॅरिटी कळालेली नाही आणि अशा मेडिकल कंडिशनमध्ये खूप खा सा काही टेस्ट करावे लागतात. अरे त्या सर्व टेस्ट आपण करतो, ट्रीटमेंटसुद्धा सुरू आहे आणि वहिनी त्याला क किती रिस्पॉन्स देते यावरून आमची पुढची ट्रीटमेंट ठरते. तू फक्त पेशंट ठेव. तर अर्जुन इतका चिडतो, अरे किती अश्विन अजून किती पेशन्स ठेवू, ती शुद्धीवर कधी येणार ते मला सांग. अर्जुन म्हणतो की मला आज जायचे, ऐकायला काही तो तयार नसतो. तेव्हा कल्पना म्हणते की अश्विन तू त्याला आतमध्ये घेऊन जा, म्हणजे नक्की सायलीला पाहिल्यानंतर त्याला शांत वाटेल. तेव्हा आतमध्ये आल्यानंतर अश्विन त्याला सोडून बाहेर जातो. तर अर्जुनच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि मिसेस सायली प्लीज माझ्याशी एकदा तरी बोला म्हणून तो खूप सायलीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. सायलीची अवस्था काही त्याला बघवत नसते. कसे सांगू मिसेस सायली, तुम्ही माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहात, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. मिसेस सायली मला दुसरे काही नको, एकदा प्लीज तुम्ही माझ्याशी बोला म्हणून अर्जुन खूप रडू लागतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भा भागामध्ये चैतन्य आणि अर्जुन प्रतिमा आत्याला शोधायला आलेले असतात आणि प्रतिमा आत्या काही त्यांना शोधत नसते, म्हणून अर्जुन विचार करतो की प्रतिमा आत्याला जर शोधायचे असेल तर आता हा गोविंदाच एक मार्ग आहे, म्हणून तो दहीहंडी फोडण्यासाठी वर थारावर चढतो आणि शेवटी जो समोर पाहतो तर काही गुंड प्रतिमा आत्याचा पाठलाग करत तिच्याजवळ येऊन तिच्यावर चाकू हा उगरतात. तेव्हा अर्जुन जोरात प्रतिमा आत्या असे ओरडतो आणि त्या गुंडांच्या त्या चाकूवर नारळ फेकून मारतो. तेव्हा आता अर्जुन प्रतिमा आत्याला कसं वाचवतो आणि सायली इकडे शुद्धीवर येत असते, कारण तिलासुद्धा प्रतिमा आत्यावर संकट आलेले आहे हे समजल्यानंतर ती चक्क शुद्धीवर येते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.